हॅलो फ्रेंड्स, कसे आहात सगळे? तुमचं आपल्या चॅनेलवर मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवतोय भरलेली भेंडी. त्यासाठी मी सर्वप्रथम भेंडी साफ करून घेतली आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने भेंडीचे काप करून घेतले आणि आता आपण त्यासाठी मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी एका प्लेटमध्ये शेंगदाण्याचा कूट घेतला आणि त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकून घेते आणि थोडेसे सफेद तीळ टाकून घेऊया, थोडीशी हळद टाकून घेऊ, चवीनुसार मीठ टाकूया, 1 चमचा मी लाल तिखट टाकून घेते आणि थोडासा हिंग, त्याच्यानंतर थोडासा मी गरम मसाला टाकून घेतला आणि थोडीशी धनिया पावडर आणि कोथिंबीर टाकून घेऊया. आता हे सगळं मिश्रण आता आपण मिक्स करून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मी तेलसुद्धा टाकून घेते आणि तेल टाकून झाल्यानंतर हे मिक्स करून घेऊया. मिक्स झाल्यानंतर जे आपण भेंडीचे काप बनवलेत त्या भेंडीमध्ये हा मसाला आता आपण भरून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय अशा पद्धतीने आपण हा मसाला सगळ्या भेंडीमध्ये भरून घेऊया. जर तुम्हाला भेंडीची भाजी अजिबात आवडत नसेल किंवा तुम्ही खात नसाल तर तुम्ही अशा पद्धतीने भरलेली भेंडी नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. कारण हा माझा अनुभव आहे, मला भेंडीची भाजी अजिबात आवडत नव्हती. अशी मी एकदा ही रेसिपी बघितली आणि मी बनवून बघितली, मला खूप आवडली. तेव्हापासून मला ही माझी फेवरेट रेसिपी झाली आहे. तर तुम्हीसुद्धा घरी नक्की करून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तर अशा पद्धतीने आपण सगळ्या भेंडीमध्ये मसाला घालून घेतला आहे. तर आता गॅसवर कढई ठेवते, कढईमध्ये तेल गरम करून घेते आणि भरलेली जी सगळी भेंडी आहे ती अशीच आपण याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत. तर 2 ते 3 मिनटं आपण झाकण ठेवून देऊया आणि बघू शकताय किती छान दिसते भेंडी. तर आता आपण जो मसाला बनवला होता तो थोडासा शिल्लक होता, तर त्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी टाकून ते पाणी याच्यामध्ये टाकून घेते आणि 2 मिनटंच आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर बघू शकताय किती छान दिसते. जास्त पाणी टाकणार नाही आपण, आपण वाफेवरच बनवणार होतो, पण थोडंसं मसाला शिल्लक राहिला होता म्हणून मी याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेतलं. तर इथे तयार झाली आहे भरलेली भेंडी. कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय.